केस गळतायत, विरळ झालेत, केसांची वाढ नाही आहे, केस अवेळी सफेद झालेत. तर आजचा video खास त्यासाठीच आहे. एक remedy आहे, ऑइल आहे, ज्यामुळे केसांचे सर्व प्रॉब्लेम्स नाहीसे होऊन केस अगदी हेल्दी होतील. नमस्कार, मी कल्याणी, स्वागत करते आपल्या चॅनल Care with Kalyaniमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम मी ते आवळे घेतलेत, कच्चे आवळे आहेत जे आता सध्या आपल्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात पाहायला मिळत आहेत. सीझन असेल त्यावेळेला असे कट करून घ्यायचे, आवळे आणायचे, स्वच्छ धुवून कट करून त्याला पंख्याखाली सुकवायचं. ऊन अजिबात दाखवायचं नाही आपल्याला इथे. पंख्याखाली छान हे आठ ते दहा दिवसामध्ये छान असे ड्राय एकदम सुके होतात. हे नंतर आपण स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये, अगदी वर्षभर हे आपल्याला पुरतात. ऑइलमध्ये केसांसाठी, शिवाय खाण्यासाठी सुद्धा आपण हे वापरू शकतो. आवळ्याचे तर कितीतरी उपयोग आहेत, म्हणजे खाण्यासाठी आहेत, केसांसाठी आहेत, स्किनसाठी आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवलेत तर त्याचा उपयोग आपण ऑइलसाठी नक्कीच करू शकतो. तर इथे मी काय केले, आता हे आवळे घेतलेत. आपल्याला सगळ्यात प्रथम तर आवळे कच् सुकवलेले आवळे लागणार आहेत. त्यानंतर इथे एक चमचा मेथीदाणे घेतलेत आणि नेक्स्ट आहे कलौंजी, जी अगदी तिळासारखी दिसते, आपले काळे तीळ असतात त्याचप्रमाणे दिसते, जी केसांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर इथे कलौंजी घ्यायची आपल्याला, ते सुद्धा मी इथे दोन चमचे घेणार आहे. नेक्स्ट आहे काळे तीळ, ते सुद्धा अगदी म्हणजे काळे तीळ आणि कलौंजी सेमच दिसतात, परंतु आपण वाण्याकडे आपला ग्रोसरी स्टोअरमध्ये आपल्याला सहज हे दोन्ही मिळून जातात. तर त्यासाठी इथे इथे मी दोन चमचे काळे तीळसुद्धा घेणार आहे. नेक्स्ट आहे एक चमचा फ्लॅक्सीड, म्हणजे आपण ज्याला अळशी म्हणतो, ते आपण एक चमचा घ्यायचा आहे. आता हे सगळेच घटक म्हणजे अगदी आवळा आहे, मेथीदाणे आहेत, कलौंजी आहे, अळशी आहे, काळे तीळ असतील, हे आपल्या केसांसाठी अतिशय गुणकारी आहेत. म्हणजे अगदी व्हिटॅमिन सीचं भरपूर प्रमाण त्यामध्ये सगळ्यांमध्येच प्रमाण आहे. शिवाय मिनरल्स आहेत, अँटीबॅक्टेरियल आहेत, म्हणजे अगदी केसांमध्ये कोणतेही फंगल इन्फेक्शन असेल ते सुद्धा नाहीसे करण्यासाठी उपयोगी आहेत. शिवाय iron, protein, omega three fatty acids ते तर फ्लॅक्सीडमध्ये भरपूर प्रमाणात आहेत, जे केसांना अगदी थिक करतं, ब्लॅक स्ट्रॉंग करण्यासाठी हे सगळेच घटक खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हे जे ऑइल बनणार आहे ना, ते आपल्या केसांच्या सगळ्या प्रॉब्लेम्सला खूप उपयोगी पडणार आहे. त्यानंतर एका लोखंडी भांड्यामध्ये, लोखंडी कढई असेल, तवा असेल, जे असेल त्यामध्ये आपण आता हे थोडंसं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला अगदीच गरम नाही करायचं आहे. थोडंसं भांडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये पहिलं आवळे आपण ॲड करूया, म्हणजे थोडं त्यातलं मॉइश्चर निघून जाईल आणि थोडं आपलं ते ड्राय होतील.
आणि त्यानंतर बाकीचे जिन्नस टाकून थोडंसं जाडसर आपण हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आता व्यवस्थित मी ते आवळे गरम करते. मॉइश्चर पूर्ण गेलं पाहिजे, म्हणजे एकदम ड्राय झालं पाहिजे. त्यानंतर बाकीचे जिन्नस टाकून घ्यायचे आणि साधारण एखाद दोन मिनिट फक्त परतून घ्यायचे, गरम करून घ्यायचं, ज्यामुळे मिक्सरमध्ये पटकन बारीकही होईल आणि मॉइश्चर पण राहणार नाही, सुकं सुकं राहील एकदम. आता ह्या ठिकाणी गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं थंड, जर गरम झालं असेल थोडंसं थंड करून आपण हे मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची, जाडसर थोडंसं वाटून घ्यायचं. आता गॅस आपला बंद आहे, फक्त जे आपलं कढई आहे, लोखंडाची जी काही कढई असेल, तवा असेल, माझ्याकडे तवा आहे हा, तो गरमच आहे. ह्या तव्यामध्येच आपण आपलं खोबरेल तेल जे आहे ने नेहमीचं जे आपण वापरतो केसांना ते ॲड करायचं आहे. साधारण शंभर ते दीडशे एम एल आपण घेऊ शकतो इथे या प्रमाणामध्ये. त्यानंतर जे आपण हे मिश्रण मिक्स केलं आहे, बारीक केलं आहे, ते आपण त्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर या कढईमध्येच तव्यामध्येच हे तेल मी असंच ॲटलिस्ट दहा ते बारा तास तसंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आयन खूप छान प्रमाणे आपल्याला ह्या तेलामध्ये उतरेल आणि आपल्याला अतिशय पौष्टिक म्हणू शकतो आपण, केसांसाठी पौष्टिक असं तेल मिळून जाईल. इथे तुम्ही अजूनही तेल ॲड करू शकता, म्हणजे हे दोनशे एम एलपर्यंत सुद्धा चालेल, कारण की आपलं छान प्रकारे हे मिश्रण जे आहे ते भरपूर प्रमाणात तयार झालेलं आहे. आठ ते दहा तासानंतर बघा, मी बहुतेक मी दहा तास ठेवलं होतं हे तसंच, आणि त्यानंतर व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान कलर आला केलं तेलाला. अजून तयार नाही आहे आपलं तेल, अजून पुढे आपण थोडी प्रोसेस करणार आहोत.
तर त्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये, म्हणजे काचेचीच बरणी घ्या, इथे प्लास्टिक नको सध्या, पहिलं काचेच्या एखाद्या भांड्यामध्ये किंवा बरणीमध्ये, बाऊलमध्ये, कोणत्याही कशाही भांड्यामध्ये आपण हे तेल ओतून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि जर ऊन असेल, पॉसिबल असेल उन्हामध्ये ठेवणं तर उन्हात ठेवू द्या, किंवा असंच जरी तुम्ही आठ ते दहा दिवस दहा दिवस असंच जरी ठेवून दिलं ना तरी चालेल. फक्त मध्ये मध्ये स्टर करत राहायचं, एक दोन दिवसांनी स्टर करत राहायचं चमच्याने आणि तसंच ठेवून द्या. आठ दहा दिवस ठेवल्यानंतर मग आपण ते वापरायला घ्यायचं आहे. म्हणजे ते छान त्याचं इन्फ्युजन छान होईल, तेल आपल्याला खूप छान इन्फ्युज्ड होईल ते. अशा प्रकारे उन्हात ठेवलं तरीही चालेल, नाही ठेवलं तरीही काही हरकत नाही. रोज अशा प्रकारे थोडं थोडं ऊन दाखवून आता मी हे तेल दहा दिवसानंतर गाळून घेणार आहे. तेल हे व्यवस्थित आपण गाळून घ्यायचं आहे आणि केसांसाठी खूप छान असं हे ऑइल आपलं तयार होतं आहे. केसांना तुम्ही आठवड्यातून दोनदा जर वापरलं, व्यवस्थित रूट्सला, आपल्या केसांच्या मुळांना छान मसाज करत करत हे तेल वापरायचं आहे. तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्येच, म्हणजे अगदी दोन तीन ॲप्लिकेशनमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. केस इतके थिक वाटतील तुम्हाला, कारण की गळणार गळण्याचं प्रमाण खूप कमी होतं ह्या तेलाने. आणि जर कंटिन्यू वापरलं आपण, बाकी डाएटचं आपण जर का काळजी घेतली, आवळे खाल्लेत तर केस जर सफेद असतील ते सुद्धा काळे होतात. केसांची ग्रोथ तर अगदी अप्रतिमच होते, म्हणजे खूप छान प्रकारे हे तेल तयार होतं आणि आपल्या केसांसाठी खूप उपयोगी आहे. केसांना लावल्यानंतर ॲटलिस्ट ओव्हरनाईट ठेवून द्या किंवा चार ते पाच तास केसांवर तेल राहू दे, त्यानंतर मग माइल्ड शॅम्पूने केस धुवून टाकायचे. अशा प्रकारे तुम्ही तेल वापरून पहा, खूपच छान इफेक्टिव्ह असं आपलं हे ऑइल आहे. तर अशा प्रकारे आपलं ऑइल तयार झालं आहे. आवडला असेल video तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, take care, bye bye.